म्हणून या गारगोट्यांनी व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी हिंदुत्वाला बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली आणि बाळासाहेबांनी ज्याचा विरोध केला कायम तिरस्कार केला त्यांच्याच मांडीवर बसण्याचं पाप या ठिकाणी त्यांनी केलं आणि त्यांनी आपलं पाप झाकण्यासाठी नकली आवाज काढून खऱ्या अर्थाने आपल्या बेजबाबदार आणि नालायक वर्तनाच समर्थन सुरू केलेलं आहे हे दाख बाळासाहेबांचं बघा ओरिजिनल आणि बघा हे ओरिजिनल आहे हे बघा दुकान बंद करतो बंद करतो परत दाखवसाहेबांचं ओरिजिनल वीज विचार मैं कहता हूँ मैं मैं मेरी शिवसेना के कांग्रेस नहीं होना दूंगा नहीं कभी नहीं और मुझे जब ही मालूम होगा कि और हो रही है शॉप अलग अलग नहीं चाहिए शिवसेना चुनाव नहीं लड़ेगी जो कहा जाएंगे कहा जाएंगे जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है शिवसेना के नाम पर मिल रहा है मिल है। हे बघा हे खरं आहे आणि त्यांनी माझ्यावर ते नेहमीच करतात पण टीका हा ते, ते दुसरं दाखव ना बाळासाहेबांचं बघा माझ्यावर दाखव म्हणजे बाळासाहेबांच्या तोंडून एकनाथ शिंदे बद्दल जे वक्तव्य त्यांच्या तोंडी घातले आमच्या ठाण्याने विशेष करून एकनाथ शिंदे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत किती खोट करणार आणि म्हणून खोट ते खोट नकली ते नकलीच आहे आणि व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी बाळासाहेबांना सोडलं हिंदुत्वाचे विचार सोडले त्यामुळे त्यांना विधानसभेत लोकांनी नाकारलं जो डोंगरा एवढ्या वडिलांचा होऊ शकत नाही तो तुमचा आमचा काय होऊ शकतो यात सरळ विचार विधानसभेतल्या निवडणुकीमध्ये लोकांनी केला आणि त्याचा परिपाक काय तो आपण बघितला की आरोपाचा एवढा किस काढला एवढे आरोप केले एवढे आरोप केले आमच्यावर पण शंभर लढवून एवढ्या आरोपांचा किस काढून अवघे वीस मिळवले आम्ही ऐशी जागा लढलो बाळासाहेबांचा विचार डोळ्यासमोर ठेवला विकासाचा विचार डोळ्यासमोर ठेवला आणि शिवसेना ऐंशी लढवून साड जिंकले म्हणजे खरी शिवसेना कुणाची आहे जनता जनार्दनाच्या दरबारात देखील त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे राम मंदिराला विरोध करणाऱ्यांच्या गळ्यात गळे कोणी घातले बॉम्बस्फोटातल्या आरोपीला प्रचारामध्ये कुणी फिरवलं की बाळासाहेबांच्या विचारांची बेमानी नाही तर काय जेवढं होऊन सुद्धा ते लोक म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही याला काय म्हणायचं आता काय शिल्लक राहिले त्याने हिंदुत्व सोडलं नाही म्हणता मी तर म्हणतो फक्त हिंदुत्वच नाही तर लाजही सोडलेली आहे आणि अशी माणसंच एवढं सगळं करून पण मी त्या गावचाच नाही असं म्हणणारी वृत्ती असते